कोकणातील महायुतीच्या ज्या छत्तीस जागा आल्यात त्याचं खरं श्रेय भाजपा नेते रवींद्र चव्हाण यांचं आहे, असं प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी केलं. रत्नागिरीत कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. स्थानिक निवडणुकात युती झाली तर ठीक, अन्यथा स्वबळावर लढण्याची तयारी ठेवावी, असंही त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं.
बघायला गेलं तर तसं म्हटलं तर शतप्रतिशत यश या पूर्ण कोकणात मिळालं आणि त्याचे हे जे कष्ट आहेत हे चव्हाण साहेबांनी दोन हजार चौदा पासून जे घेतले त्याचा सगळा परिणाम आहे. आता भविष्यामध्ये नेत्यांच्या निवडणुका सगळ्या झाल्या आहेत, परंतु आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. साहेब, माझी जिल्हाध्यक्ष म्हणून मी ज्यावेळी मला तुम्ही आपण मला संधी दिलीत काम करायची, त्यावेळी माझा एक संकल्प मी केला होता की या जिल्ह्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे, याच्याकडे कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. नगराध्यक्ष आमचा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे, पंचायत समितीचा सभापती आमचा असला पाहिजे. याच्याकरता कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही तडजोड न करता समोर जाऊन कार्यकर्ता शंभर टक्के जिंकला पाहिजे. याच्याकरता जे आपण पाठिंबा देत आहे त्या पाठिंब्यावर खात्रीने आपल्याला सांगतो, येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला अतिशय चांगलं यश या ठिकाणी मिळेल. आज आपले देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत असताना एक अडीच वर्षापूर्वी देवेंद्रजींची संधी हुकली, परंतु या भविष्यामध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व पुन्हा देवेंद्रजी करावेत ही आपल्या सर्वांची इच्छा आहे. मला खात्री आहे पक्ष नेतृत्व सुद्धा देवेंद्रजींचा या त्यांच्या असलेल्या त्यांच्याकडे नेतृत्वाचा उपयोग करून घेऊन या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याकरता देवेंद्रजींना पुन्हा एकदा संधी देतील आणि आम्हाला खात्री आहे साहेब, आपण मंत्रिमंडळात असाल याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. आपण ज्या पद्धतीनं आपला मतदारसंघ सोडून या पूर्ण कोकणामध्ये फिरतायत, या कोकणासाठी एक आधारस्तंभ म्हणून आपण जे काम करतायत याच्याकरता हे आमचे रत्नागिरीतले कार्यकर्ते कधीही विसरण्यासारखं कधीही विसरू शकत नाहीत. एक कुठेतरी आपला घरातला माणूस आहे, काही अडचणी आली तर आपल्या घरातला माणूस आपली अडचण सोडवेल या विश्वासानं आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी आहोत उभे. आणि आम्हाला खात्री आहे की कुठल्याही कार्यकर्त्याच्या कुठल्याही क्षणात ज्या पद्धतीनं आजपर्यंत आपण उपयोगी पडलाय त्याच पद्धतीनं या प्रत्येक कार्यकर्त्याच्या अगदी बूथ लेवलच्या कार्यकर्त्याचे सुद्धा आपण उपयोगी पडून त्या कार्यकर्त्याला कुठेतरी आधार देत आहे आणि हीच आमच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. मी आपल्याला पुन्हा युती झाली तर ठीक आहे, परंतु आपल्याला स्वबळाची तयारी करण्याकरता प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला बैठका घेणं गरजेचं आहे. मी स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणून साहेब आपल्याला शब्द देतो की या दोन दिवसापासून जिल्हा परिषद प्रत्येक गटामध्ये जाऊन या सभासद नोंदणीचा विषय असेल किंवा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दर निमित्तानं या पूर्ण बैठका संपूर्ण पूर्ण करून बूथ कमिट्या ज्या झाल्या त्यांना बरोबर घेऊन झाल्या नसतील तर त्यांना त्या पूर्ण करून ह्या संघटनेचा पूर्णपणे एक जिन्सीपणा जो आहे तो असा टिकवून ठेवून येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीला ही भारतीय जनता पार्टी या रत्नागिरी जिल्ह्यातली सक्षम असेल या दृष्टीने आमचे आम्ही सगळेजण प्रयत्न करू.
या निवडणुकीच्या दरम्यान तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना आपला उमेदवार आहे असं समजून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला एकही जागा न मिळाल्यामुळे कार्यकर्ते सुद्धा नाराज होते, परंतु आपण स्वतः आलात, कार्यकर्त्यांना समजून सांगितलं आणि त्याच्यामुळे तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये जे कार्यकर्त्यांनी लोकसभेपेक्षा अधिक काम या विधानसभेला केलं आणि चांगल्या बहुमताने तिन्ही उमेदवारांना निवडून दिले, त्याबद्दल मनापासून मी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण सुद्धा ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता आणि एक ठाण म्हणून आपण इथं बसला होता, त्याच पद्धतीनं हे तिन्ही उमेदवार जरी युतीचे असले तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असल्यासारखे आपण या ठिकाणी श्रम घेतलेत. मी तर खऱ्या अर्थाने मी म्हणेन या कोकणामधल्या एकोणचाळीसशे जागा आहेत, त्या एकोणचाळीसशे पैकी ज्या छत्तीस जागा आल्या आहेत त्याचे खरे श्रेय जे आहे ते आमच्या चव्हाण साहेबांना आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.